नमस्कार मित्रांनो, आज गाडी आलेली आहे मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट डिझायर. 2013चा मॉडेल आहे. गाडीचा ओनर फर्स्ट आहे. 2013 म्हणजे पेट्रोल प्लस CNG. तर मित्रांनो, गाडीचा ओनर फर्स्ट आहे. गाडी बघण्यासाठी नेवासा तालुका, Raj Enterprises, विकास फर्निचर मॉलच्या समोर आहे. बाजूला जो छोट्यामध्ये जो व्हिडिओ चालू आहे, ते आपलं टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्ही कसं जॉईन व्हायचं हे तुम्हाला दाखवण्यात येत आहे. तर मित्रांनो, ह्या गाडीची जी ऑफर आहे 4,35,000 रुपये, फायनल 4,15,000 रुपये होईल. जे लोक टेलिग्राममध्ये सहभागी आहे ग्रुपमध्ये आमच्या, तर त्यांना फक्त आणि फक्त 3,99,000 रुपयाला देण्यात येईल ही गाडी फक्त. पण त्यासाठी तुम्हाला ग्रुपमध्ये सहभागी व्हावं लागेल आमच्या. त्याच्यामध्ये माझ्याकडे हजर असलेल्या जेवढ्या 50-60 गाड्या आहेत, सगळ्यांचे फोटो, व्हिडिओ मी त्याच्यामध्ये टाकलेले आहे. गाडीची माहिती, पेपरचे फोटो, सगळ्या गोष्टी तुम्हाला त्याच्यात बघायला मिळतील. तर मित्रांनो, लवकरात लवकर नेवाशाला या. ही गाडी घेण्यासाठी तुम्हाला मिसाईलवर बसून यावं लागेल, कारण तुम्हाला तर माहिती आहे, डिझायर काय जास्त वेळ थांबत नसते. गाडीचं कडक इंजन, कडक, नॉन ॲक्सिडेंटल, पेपरचे काही लफडे नाही. पटापट या आणि गाडी घेऊन जा. याच्या व्यतिरिक्त सियाज वगैरे सगळ्या गाड्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. तुम्हाला ग्रुपमध्ये नसन सहभागी व्हायचं समजा तुम्ही तर तुम्ही फोटो व्हॉट्सअपद्वारे मागून घेऊ शकता. तर लोन्स अख्ख्या महाराष्ट्रात देतो आपण. सिबिल चांगलं लागेल फक्त आणि एक्सचेंजमध्ये काही पण two wheeler, three wheeler, four wheeler काही पण आपण स्वीकारतो. असेल तुमची एक्सचेंज गाडी तर फोन करा आणि व्हॉट्सअपला फोटो पाठवा. धन्यवाद. अल्टीपल्टीवर एक ऑफर देऊन टाकतो तुम्हाला.